नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi drhukiresv या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे कुठलाही व्यायाम न करता, खाण्यापिण्यामध्ये कुठलीही पथ्य न पाळता निरोगी राहण्याचे 10 सोपे नियम कुठले, तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रीय पद्धतीने सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. सांगितलेले नियम तंतोतंत पाळा, नक्कीच तुम्हाला या नियमांचा निरोगी राहण्यासाठी फायदा होईल. अजून एक महत्त्वाची विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. हल्ली बऱ्याच जणांना दिवसभराच्या कामाच्या व्यापामुळं व्यायाम करायला वेळच मिळत नाही किंवा काही वेळेला दिवसभर थकलेलं जे शरीर आहे कामामुळं, त्याच्यामुळं व्यायामाला कंटाळा येतो, व्यायाम करावासा वाटत नाही, पडून राहावासा वाटतो, आळस येतो. त्यासोबतच बऱ्याच जणांना सारखं काही ना काही खायची सवय असते, चटकमटक खातात, खवय्ये असतात, कुठलाही पदार्थ दिसला की त्यांना लगेच खावासा वाटतो. परंतु काही डॉक्टरांनी सांगितलेले किंवा कुणीतरी सांगितलेली पथ्य पाळून पाळून ते त्यांच्या आयुष्यामध्ये बेजार झालेले असतात. पण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये कुठलाही व्यायाम न करता आहारामध्ये कुठल्याही अन्नपदार्थाचं, कुठल्याही डिशचं, कुठल्याही चवीचं पथ्य न पाळता निरोगी कसं राहायचं, ठणठणीत कसं राहायचं, आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसं चांगलं ठेवायचं हे सांगणार आहे. या 10 सवयी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तंतोतंत पाळल्या तर तुम्हाला कुठलाही आजार, मानसिक असेल किंवा शारीरिक आजार होण्याची शक्यता फार कमी होते. सोबतच तुम्ही आनंदी, निरोगी, समाधानी आणि यशस्वी देखील आयुष्यामध्ये या 10 सवयींच्यामुळं होऊ शकता याची खात्री देतो. चला तर मग पाहूया सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे सकाळचा नाश्ता नियमितपणे न चुकता करणं. जर तुम्ही सकाळचा नाश्ता करत नसाल तर ते खूप मोठं नुकसान तुमच्या शरीराचं होणार आहे. हल्ली बरेच जण सकाळी 11, 12, 1 वाजेपर्यंत उपाशी असतात, डायरेक्ट दुपारी जेवण करतात, रात्री पण उशिरा कामावरून येतात, 10-11 वाजता जेवतात आणि लगेचच झोपून जातात. हे सगळ्यात मोठं कारण हल्ली आजार होण्यामागचं आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं सकाळचा नाश्ता हा तुम्ही श्रीमंतासारखा केला पाहिजे. नाश्त्यामध्ये चहा, पोहे, कॉफी किंवा अजून काही ब्रेड, बिस्किट असं न खाता संपूर्ण आहार, भाजी, चपाती, पोळी, डाळ, भात हे सगळं तुम्ही खाल्लं पाहिजे. जेवणच म्हणा त्याला, नाश्ता नाहीच. सकाळचं जेवण उठल्यानंतर 2 तासाच्या आतमध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा दिवसभराचा जो कामाचा ताण आहे, दिवसभराचा जो मानसिक ताण आहे त्याला सहन करण्याची ताकद शरीराच्या सगळ्या पेशींना मिळू शकते. त्यामुळं सकाळचा नाश्ता आवर्जून तुम्ही करणं गरजेचं आहे. दुपारचं जेवण तुम्ही गरिबासारखं करा आणि संध्याकाळचं जेवण तुम्ही भिकाऱ्यासारखं करा. अर्थातच ते लवकर करा, 7च्या अगोदर जेवण करा आणि थोडासा अल्पोपहारच तुम्ही त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला घेऊ शकता. असं केल्यानं तुम्हाला त्याचा फायदा होईल. नंबर 2, थोड्या थोड्या वेळेला थोडं थोडं पाणी पिणं. बरेच जण जेवण करतानाच फक्त पाणी पितात, त्याच्यानंतर कामाच्या नादात त्यांना पाणी पिण्याचंच लक्षात राहत नाही.
परंतु पाण्याशिवाय आपलं शरीर नाहीच. आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त काय असेल तर पाणी आहे. शरीराच्या प्रत्येक पेशीचं जर काम व्यवस्थित पार पाडायचं असेल तर पाण्याशिवाय त्याचा कुठलाही काटा हलत नाही. परंतु हे पाणी फुकट मिळाल्यामुळे बऱ्याच जणांना त्याची किंमत वाटत नाही. जर तुम्ही पाणी पिलं वेळेवर तर तुमचं शरीर चांगलं हायड्रेट राहील, शरीराच्या सगळ्या पेशींना चांगल्या प्रकारे मुबलक पाणी मिळेल. या सगळ्या पेशींना, या सगळ्या अवयवांना, या शरीरातल्या सगळ्या संस्थांना त्यांचं काम व्यवस्थित पार पाडता येईल. ते कधीही आजारी पडणार नाहीत. खास करून हृदय, मेंदू आणि किडनी या तीन महत्त्वाच्या अवयवाला तर खूप महत्त्वाचं पाण्याची भूमिका आहे. त्यांना जर पाणी मिळालं तर मेंदू चांगलं काम करेल, हृदय देखील चांगलं काम करेल आणि किडनी कधीच फेल होणार नाही. यासोबतच पुरेसं पाणी पिल्यामुळं आपल्या शरीरातील विषारी घटक हे संडासच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून आणि घामाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शरीरातून बाहेर पडतात आणि शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कुठलेही गंभीर आजार निर्माण होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होते. नंबर 3, दिवसभरामध्ये सतत छोट्या छोट्या हालचाली करणं. बऱ्याच जणांना हालचाल करण्याचा कंटाळा येतो, पण मी म्हणतोय की दिवसभरामध्ये नेहमी आवर्जून हालचाल करायचं निमित्त शोधा. आणि जर तुम्ही हालचाल केली, छोटी छोटी घरातली कामं असतील किंवा जवळपास कुठं जायचं असेल तर गाडी वापरू नका, पायी चालत जा. तुमच्या घरामध्ये इमारतीमध्ये लिफ्ट असेल तर त्या लिफ्टचा वापर आवर्जून टाळा, शक्यतो टाळा. जिन्याचा वापर जर तुम्ही करत असाल तर तुमच्या शरीराची हालचाल चांगली होईल. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्याबरोबर तुम्ही खेळा, ज्याच्या माध्यमातून तुमच्या शरीराची हालचाल होईल. परिणामी तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या जास्तीच्या कॅलरीज आहेत, उष्मांक आहेत, ते बर्न होण्यासाठी, जळून जाण्यासाठी मदत होईल. ते अतिरिक्त तुमच्या शरीरामध्ये साचून राहणार नाहीत. परिणामी तुम्हाला लठ्ठपणा, वजन वाढणं, ओबेसिटी, शरीरामध्ये खराब चरबी वाढणं अशा तक्रारी अजिबात उद्भवणार नाहीत. त्यामुळे शरीरातला आळस झटका आणि दिवसभरामध्ये छोट्या मोठ्या हालचाली जास्त प्रमाणामध्ये करा. नंबर चौथा नियम आहे शांत, समाधानकारक, पुरेशी झोप घेणं. बरेच लोक खूप जास्त झोप घेतात प्रमाणापेक्षा, काही लोक खूप कमी झोप घेतात प्रमाणापेक्षा, त्यांना झोपच येत नाही, निद्रानाशाचा त्रास असतो. अशा दोन्हीही अवस्थांमध्ये शरीर आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं शांत, समाधानकारक, पुरेशी गाढ झोप घेणं गरजेचं आहे. खास करून रात्रीच्या वेळेला ही झोप आवश्यक असते. अनावश्यकपणे रात्रीच्या वेळेला जागरण करू नका, जास्त वेळ मोबाईल किंवा TV बघत बसू नका, ज्याच्यामुळे तुम्ही उशिरा उठाल आणि तुमचा दिवस पूर्णपणे सुस्तीमध्ये, आळसामध्ये जाईल. तुमची झोप व्यवस्थित होणार नाही, तुम्हाला कुठल्याही दिवसभरामध्ये कामामध्ये लक्ष लागणार नाही. झोप अशी झाली पाहिजे की सकाळी उठल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटावं, आता उठावं, आपलं काम सुरू करावं. बऱ्याच जणांना सकाळी झोपेतून जाग आल्यानंतर सुद्धा उठूच वाटत नाही, तसंच अंथरुणात कित्येक वेळ पडून राहावं असं वाटतं, पण हे चुकीचं आहे. अशा वेळी समजावं की शरीराची, मनाची व्यवस्थित झोप झालेली नाही, कारण झोप होणं अत्यंत गरजेचं असतं. दिवसभराच्या कामामध्ये शरीरामध्ये असणाऱ्या पेशींची, हाडांची, सांध्यांची जी झीज झालेली असते ती भरून काढण्यासाठी वियर अँड टिअर मेकॅनिझमला परिपूर्ण करण्याच्यासाठी झोप शरीराला अत्यावश्यक असते. सोबतच झोपेच्या वेळा नियमित असाव्या. रात्री विशिष्ट वेळेला झोपणं आणि सकाळी विशिष्ट वेळेला उठणं, कधीतरी काहीतरी कुठल्या तरी अडचणीमुळं मागंपुढं होऊ शकतं, पण नियमितता झोपण्याच्या वेळेमध्ये आणि उठण्याच्या वेळेमध्ये जर असेल तर ते देखील तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी मदत करतो. दररोज साधारण 6 ते 7 तास झोप घेणं हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. नंबर 5, आहारामध्ये कुठलाही पदार्थ प्रमाणामध्ये खाणं. बरेच लोक आहारामध्ये एखादी गोष्ट खूप अति जास्त प्रमाणामध्ये खातात, परंतु सगळं खाऊन सुद्धा निरोगी राहता येऊ शकतं. तेव्हा फक्त एकच नियम आपल्याला पाळावा लागतो की तुम्ही सगळं खा, पण त्याचं प्रमाण मर्यादित असावं. अति तेथे माती हा जर नियम तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला कुठल्याही पदार्थाचं, कुठल्याही आहाराचं अनावश्यक पथ्य पाळायची गरज येणार नाही. मग तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, नेमक्या मोजक्या प्रमाणामध्ये जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या शरीराला त्याच्यातली सगळी पोषक तत्व लागू पडतील. त्याचा अतिरेक जर तुम्ही केला तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होणार नाहीत, त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला गंभीर आजार होणार नाहीत. त्यामुळं कुठलाही आहार, कुठलाही पदार्थ मोजकाच खा, सगळं खा तुम्ही, तिखट खा, आंबट खा, खारट खा किंवा मसालेदार खा, चटपटीत खा. खरं तर आहारामध्ये सगळे पदार्थ समाविष्ट असणं अत्यंत गरजेचं असतं, कारण प्रत्येक पदार्थामध्ये एक वेगळी खासियत असते, त्याच्यामध्ये वेगवेगळी पोषक तत्व असतात, ती आपल्या शरीराला लागू पडणं, शरीरामध्ये जाणं अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही अनावश्यकपणे अशा प्रकारे पथ्य पाळत असाल तर ते चुकीचं आहे. तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा की कुठलाही पदार्थ खाताना मोजका खावा, त्याचं अति जास्त प्रमाण करू नका. सोबतच आहारामध्ये प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट याचा समतोल असावा. सगळी जीवनसत्व, खनिज, विटॅमिन्स, मिनरल्स आपल्याला चांगल्या प्रकारे मिळावे. पूरक आणि पोषक आहार असावा, हे देखील तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. असं जर केलं तर तुम्ही तुमच्या आहारातील सगळ्या पदार्थांचा आरोग्यदायी आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला अनावश्यक कुठलंही पथ्य पाळायची वेळ येणार नाही. नंबर 6, स्वतःशी बोला. बऱ्याचदा आपण कामाच्या नादामध्ये किंवा धावपळीमध्ये, व्यापामुळं किंवा सततच्या असणाऱ्या ताणतणावामुळं स्वतःशी बोलायला वेळच देत नाहीत, स्वतःला वेळच देत नाहीत. जर तुम्ही स्वतःशी बोललात तर तुम्हाला त्याचा फायदा होईल, कारण आपल्या मनाला जर आपण विचारलं की आपलं काय चुकतंय, आपण जे करतोय ते बरोबर आहे का, आपण कोणाशी वागतोय ते बरोबर आहे का, ती दैनंदिनी व्यवस्थित आहे का, आपल्या आहारामध्ये जे खातोय ते व्यवस्थित आहे का, याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं असतं. तेव्हा आपलं अंतर्मन आपल्याला योग्य निर्णय सांगत असतं, योग्य न्याय देत असतं, ते आपल्याला खरं बोलत असतं आणि त्या अंतर्मनाच्या नुसार तुम्ही जर चाललात तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपलं कुठं चुकत तर नाही ना, कुठल्या गोष्टी आपण आवर्जून करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टी आपण बंद करायला पाहिजेत, कुठल्या कमी करायला पाहिजेत, हे जर तुम्ही तुमच्या मनाला विचारलं तर तुम्हाला योग्य उत्तर मिळेल आणि त्यानुसार जर तुम्ही चालाल तर तुम्हाला तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राखता येईलच, सोबतच तुमचा आत्मविश्वास देखील चांगल्या प्रकारे वाढेल आणि तुमचं आयुष्य आनंदी आणि समाधानी बनेल. स्वतःमधले गुणदोष ओळखा, स्वतःमध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे याची यादी करा आणि ही यादी तुम्हाला तुमच्या पुढच्या काळामध्ये नक्कीच मार्गदर्शक ठरेल. सोबतच आयुष्यामध्ये आवर्जून कुठलं ना कुठलं ध्येय ठेवा. ही ध्येयाशिवाय आयुष्य जगणं म्हणजे जिवंत मरण आहे. ध्येय छोटी छोटी असावीत, खूप मोठी नसावीत.
आपल्या ऐपतीप्रमाणे असावीत हे देखील लक्षात ठेवा आणि त्या ध्येयाचा पाठलाग करण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्या, प्रामाणिकपणे कष्ट करा. तुम्हाला कधीच आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही आणि याच्यामुळं तुम्हाला कधीही उदास वाटणार नाही, डिप्रेशन येणार नाही, तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. नंबर 7, मन नेहमी शांत राहील यासाठी प्रयत्न करा. सतत कुठला तरी विचार करणं, जास्त चिंता काळजी करणं, कुठल्या तरी गोष्टीची मनामध्ये भीती घेणं, सतत भीत भीत जगणं म्हणजे जिवंत मरणच असतं. कुठलीही भीती मनामध्ये ठेवू नका, वर्तमानात जगा. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा अति जास्त विचार करू नका, कारण त्या गोष्टी परत आता वापस येणार नाहीत. आणि भविष्याची देखील जास्त चिंता करू नका, कारण ज्या गोष्टी अजून आल्याच नाहीत त्याची चिंता करण्यात आजचा क्षण, आताची वेळ जी महत्त्वाची आहे, आनंदानं आपल्याला जगायची आहे, ती वाया चाललेली आहे, व्यर्थ चाललेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वर्तमानात जगा. आत्ताचा क्षण, आजचा दिवस मी कशा प्रकारे चांगला जगू शकतो हे जर तुम्ही मनामध्ये ठरवलं, त्याची जर खूणगाठ तुम्ही मनामध्ये बांधली आणि तशा पद्धतीनं प्रयत्न जर केले तर नक्कीच तुम्ही तुमचं मन शांत ठेवण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. त्यासाठी तुम्ही वारंवार निसर्गाच्या सानिध्यात राहा. पानं, फुलं, नद्या, पाणी, सूर्यप्रकाश, झाडं, वेली, पर्वत, किल्ले, दऱ्या, डोंगर यांना आवर्जून वेळोवेळी भेटी द्या. तुम्हाला तिथं मानसिक शांती मिळण्यासाठी नक्कीच नैसर्गिक मदत होईल. यासोबतच जास्तीचा रागराग करू नका, रागावर नियंत्रण ठेवा. जास्तीचा राग म्हणजे स्वतःला जाळून घेण्यासारखा आहे. जर तुम्ही तुमच्या राग नावाचा विस्तव तुमच्या शरीरामध्ये ठेवत असाल तर तुमचं शरीर जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कोणावरही जास्तीचा राग धरू नका, कोणाच्याही बद्दल मनामध्ये द्वेष ठेवू नका. दुसऱ्यांचं चांगलं होईल, दुसऱ्यांच्याबद्दल शुभचिंता, नक्कीच त्याचा तुमच्या शरीराला आणि मनाला चांगला फायदा होईल. नंबर 8, सामाजिक व्हा, म्हणजे सोशल व्हा. सतत नातेवाईक मित्रांच्या संपर्कात राहा. कुठल्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये आवर्जून भाग घ्या. मित्र आणि नातेवाईकांशी गप्पा मारा, हसा, खेळा, मनमोकळं बोला, मनातल्या गोष्टी आवर्जून बोला. मनामध्ये कुठलीही गोष्ट कधीही लपवून ठेवू नका, दडवून ठेवू नका, स्वतःला खाऊन घेऊ नका. जर तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी वेळोवेळी योग्य व्यक्तीसमोर योग्य वेळेला बोलून दाखवल्या तर तुमचं मानसिक व्हेंटिलेशन, मेंटल व्हेंटिलेशन होईल. तुमचा ताण त्या गोष्टीचा तुमच्या मनावरती होणार नाही. तुमचं मन हलकं होण्यासाठी मदत होईल. तुम्हाला कुठलाही मानसिक आजार होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. यासोबतच दुसऱ्यांना आवर्जून शक्य ती मदत करा. तुमचं सामाजिक स्थान चांगलं असेल, समाजामध्ये तुम्हाला चांगले लोक चांगलं म्हणत असतील तर तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी 100% फायदा होतो. नंबर 9, कुठलंही व्यसन न करणं. तंबाखू, गुटखा, मावा, बिडी, सिगारेट, दारू असेल किंवा सुपारी असेल याची व्यसनं जर तुम्ही करत असाल तर हकनाहक तुमच्या चांगल्या सुंदर शरीराला तुम्ही उकंडा करत आहात, कारण हा सगळा कचरा आहे आणि कचरा आपण कुठे टाकतो? उकंड्यात टाकतो. त्यामुळं तंबाखूसारखा, गुटख्यासारखा, सुपारीसारखा आणि दारूसारखा कचरा शरीरामध्ये अजिबात भरू नका. जर तुम्ही भरला तर तुमच्या शरीराचा उकंडा झाल्याशिवाय राहणार नाही.
हे सुंदर निसर्गानं शरीर दिलेलं, आपल्या आईनं 9 महिने आपल्या पोटामध्ये आपल्याला वाढवलं, लहानाचं मोठं केलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या शरीराला जर तुम्ही तंबाखू, दारू, सिगारेट खाऊन जर खराब करत असाल तर त्याच्या इतका मोठा गुन्हा कुठलाच नाही. त्यामुळं जर निरोगी राहायचं असेल कुठलाही व्यायाम न करता किंवा मध्ये पथ्य न पाळता तर आधी व्यसनं बंद करा. व्यसनं जर लागली तर तुम्हाला कुठलेही आजार लागू शकतात. आजार लागले की तुम्हाला पथ्य पाणी येतं, आजार लागले की तुम्हाला व्यायाम करावाच लागतो. त्यामुळं ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. आणि नंबर 10, सगळ्यात महत्त्वाचं, हल्ली मोबाईलचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. तुमचा स्क्रीन टाईम जर जास्त असेल तर तुमचा अनावश्यक वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो, टाइमपास होऊ शकतो. वेळेचं महत्त्व आवर्जून लक्षात ठेवा. जे आपल्याला आवश्यक व्हिडिओज आहेत, आवश्यक गोष्टी ज्या आहेत मोबाईलमध्ये त्या आवर्जून बघा, मात्र अनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून टाळा, ज्याच्या माध्यमातून तुमचा वेळ पण वाचेल आणि तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य देखील चांगलं अबाधित राहण्यासाठी मदत होईल. बऱ्याचदा मोबाईल आपण बघितल्यामुळे आपल्याला निद्रानाश होतो, सतत चिडचिड होतं, मोबाईलचं व्यसन लागल्यासारखं होतं. याचा परिणाम कुठंतरी आपल्या शरीराच्या पेशींवरती विपरीत होतो आणि कुठले ना कुठले आजार हळूहळू वाढायला लागतात. मग diabetes असेल, उच्च रक्तदाब असेल किंवा लठ्ठपणा असेल, हे आजार देखील मोबाईलमुळं हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता झाली आहे. त्यामुळं स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा, मोबाईलचा वापर मर्यादितच करा. तर नक्कीच मित्र हो, ह्या 10ही सवयी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलाही खास व्यायाम करायची गरज पडणार नाही, जिमला जायची गरज पडणार नाही किंवा कुठली महागडी इन्स्ट्रुमेंट तुम्हाला व्यायामासाठी वापरायची गरज पडणार नाही. सोबतच तुमच्या आहारामध्ये कुठल्याही अन्नपदार्थाचं, कुठल्याही डिशचं पथ्य पाळायची वेळ येणार नाही. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील निरोगी राहण्यासाठी ह्या 10 सवयींच्यामुळं फायदा होईल. ते तुम्हाला दुवा देतील, मला देखील thank you म्हणतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना देखील चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.